जय भीम नमोबुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. ईव्हीएम हटवा, देश वाचवा, संविधान वाचवा, ईव्हीएम सरकार हाय हाय अशा घोषणा देत महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारवर हल्ला चढविला. विधानसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षित निकाल लागल्याची भावना व्यक्त होत आहे. अनेक ठिकाणी घोळ झाला असल्याची चर्चाही होत आहे. अशात अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सोमवारी विरोधकांनी ईव्हीएम विरुद्ध आंदोलन पुकारले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात नाना पटोले, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड आदींची उपस्थिती होती.
आणि पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे पाहिलं तर आमदारांची संख्या देखील या आंदोलनात थोडी कमी आहे, कारण का सभागृहातच महाविकास आघाडीचे पन्नासच आमदार असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे सगळेजण आता एकत्रित येत, भाजप असेल किंवा सगळे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी पाहिलं तर आमदारांची संख्या देखील या आंदोलनात थोडी कमी आहे, कारण का सभागृहातच महाविकास आघाडीचे पन्नासच आमदार असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे सगळेजण आता एकत्रित येत.